सगळ्यांना हॅप्पी मकर संक्रांती आणि संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला, तुमचं झालं का स्वयंपाक? बघा, मी पुरणपोळी बनवते. आता पुरण झालंय माझं. तुम्ही काय काय बनवले आणि कुणी कुणी आज एकादशी धरली बरं सांगा मला, कारण मी पण धरली एकादशी आज. फक्त घरच्यांना खायला पुरण करतेय, तुम्ही पण धरली? झालं बघा भाजीचं पीठ पण मळून. आता कुरवडे पापडी काढते. आपल्याला जरी एकादशी उपवास असला तरी पोरांसाठी करायलाच लागतं ना, आणि पुरणपोळी केल्याशिवाय सण नाही वाटत. आमच्या इकडे पुरण जर त्या सणाला पुरणपोळी करतातच सगळ्यांना. स्वयंपाक करते आणि लाईटच गेली बघा, काय सांगू आता, दिसत नाही आता, असं बॅटरी लावली. आम्ही आत राहतो ना, तर त्याच्यामुळे लाईट गेली तर काही दिसतच नाही, बाहेरचा उजाड येतच नाही आमच्या इथं. लाईट गेल्यावर काही दिसत नाही बघा, काय करणार? या सारखी येते, जाते, येते, जाते. एवढी बनवते बघा आता. एवढी बनवते आता. आता पहिलं म्हणजे कढी. पुन्हा मला आवडते कढी. एवढं ताक आहे ना, लय हात घालून वाटते याच्यामध्ये. लय वाटते. हात एकदम सुन्न सुन्न झालाय. पुढे का? ठेवून देऊ, साईडला. ते तेल उठून तेल. त्याच्यात फोडणी द्यायची आता. थोडंसं साईडला तेल ओतून ठेवलं. थोडंसं कांदा खाली. पोळं घालायचं. कढी खाने की नहीं इसको आ जाओ. चांगलं लसूण पेटवू द्यायचं. म्हणजे खोबरं आणि कढीपत्ता मध्ये टाकायचा. भात पण म्हणजे पुरण झालं.
झाल्या बघा चपाती झाल्या, पोळ्या झाल्या. आता शाबू बनवायचा, शाबू खिचडी बनवायची. ते येत आहेत जेवायला, त्यांना जेवायला द्यायचं, परत आपलं आवरायचं.